सांगलीमधील धक्कादायक घटना, तरुणावर सपासपा वार करून त्याचा खून. सांगलीतील नवीन वसाहत परिसरात किरकोळ कारणावरून एका तरुणावर तीक्ष्ण हत्याराने सपासपा वार करून खून करण्यात आलेला आहे. यामध्ये भांडण सोडवण्यासाठी गेलेला एक तरुण जखमी झाला. मध्यरात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली. सहा ते सात संशयितांनी हा खून केल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान या खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अश्विन कुमार मुळके, वयवर्ष तीस, राहणार नवीन वसाहत सांगली असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर गणेश हतळगे हा जखमी झालेला आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात विकी पवार, कुणाल पवार, गणेश ऐवळे, अमोल कुचिकोरी, अजय खोत, सुजित चंदनशिवे यांच्यासह अन्य अनोळखी अशा संशयितांची नावे निष्पन्न झाली आहेत. पोलीस हल्लेखोरांचा युद्धपातळीवर शोध घेत आहेत. यातील बहुतांशी संशयित पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. रात्री मृत अश्विन कुमार याच्या घरासमोर तो थांबला होता. त्याचवेळी संशयित विकी पवार तेथून दुचाकीवरून निघाला होता.
हा डीवायएसपी.
त्यावेळी अश्विन कुमार याने तेथून गाडी जात नाही असे सांगितले. त्यानंतर विकीने त्याला याबाबत जाब विचारला. त्यावेळी त्यांच्यात किरकोळ वादावादी झाली. त्यानंतर विकी तेथून निघून गेला. काही वेळाने तो पुन्हा साथीदारांना घेऊन तेथे आला. त्यावेळी संशयितांनी अश्विन कुमार यांच्यावर तीक्ष्ण हत्याराने सपासपा वार केले. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यावेळी भांडण सोडवण्यासाठी गेलेला गणेश हा देखील जखमी झाला. दोघांना तातडीने सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. गणेशवर उपचार करून त्याला सोडून देण्यात आले. तर अश्विन कुमारचा गुरुवारी सकाळी उपचार सुरू असताना मृत्यू झाला. तर अश्विन कुमार याच्यावरही मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. तर संशयितांमधील अजय खोत यांच्यावर खुनाचा प्रयत्न, खून असे गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत.